नमस्कार, मी रेणुका. या बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. जगाच्या पाठीवर या बुलेटिनमध्ये आपण बघणार आहोत की कोणकोणत्या देशात काय काय घडामोडी घडतात आणि सुरुवातीला आपण बातमी बघणार आहोत जगभरात पसरत चाललेल्या corona प्रादुर्भावासंदर्भातली आणि त्यातली सुरुवातीची बातमी आहे स्वित्झर्लंडहून आलेली, कारण डब्ल्यू एच ओनं आता ब्राझीलमध्ये घडलेल्या घटनेचा आढावा घेतलेला आहे. कारण आपल्याला माहिती आहे ब्राझीलमधल्या परिस्थितीनुसार परिस्थितीवर जागतिक आरोग्य संघटनेमध्ये यावर चर्चा करण्यात आली, कारण कोरोनामुळे आतापर्यंत चार लाख जणांचा तिथे मृत्यू ओढवलाय. केवळ एका महिन्यात एक लाख नागरिकांचा जीव गेलाय. यापुढे ब्राझीलमधली परिस्थिती कदाचित आणखी वाईट होऊ शकते असा इशाराही आरोग्य तज्ज्ञ देत आहेत. एप्रिल महिन्यात ब्राझीलमध्ये सर्वाधिक मृत्यू झालेत. ब्राझीलमध्ये कोरोनामुळे चार लाख जणांना प्राण गमवावे लागलेत आणि त्याबद्दलचं दुःख व्यक्त करण्यासाठी रिओ फॉर पीस या संस्थेनं कोपाकाबाना समुद्रकिनाऱ्यावर प्रतिकात्मक दफनविधी केला. कार्यकर्त्यांनी जवळपास चारशे मृतदेहांच्या रिकाम्या बॅग्स इथे आणल्या होत्या. corona संकटात मृत्यू झालेल्या ब्राझीलच्या नागरिकांच्या स्मरणार्थ हा दफनविधी करण्यात आला. चार लाख जणांच्या मृत्यूला कोण जबाबदार आणि त्याची भरपाई कोण करणार असा सवाल विचारणारे बॅनर्सही इथे लावण्यात आले होते. अमेरिकेतील प्रसिद्ध डिस्नीलँड शुक्रवारी पर्यटकांसाठी पुन्हा खुलं करण्यात आलं. इथे मोठमोठे पाळणे सुरू झाल्यानं लहान मुलांसह इथे मोठेही सेल्फी काढताना दिसत आहेत. कोरोनामुळे जवळपास तेरा महिने डिस्नीलँड बंद होतं, पण आताही केवळ कॅलिफोर्निया राज्यातील लोकांनाच मर्यादित संख्येत इथे प्रवेश दिला जातोय. मास्क घालणं इथे बंधनकारक आहे. ब्रिटनमध्ये जवळपास एक वर्षानंतर काही हजार संगीतप्रेमी एकत्र जमले होते. इंग्लंडमधल्या लिव्हरपूल इथे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. नाईट क्लबमध्ये नृत्य, खाणंपिणे आणि संगीत ऐकण्याची अधिकृत संधी या सगळ्यांनाच मिळाली. corona संकट आता या भागात कमी होत आहे आणि त्यामुळे सोशल डिस्टन्सिंगचे नियम काहीसे शिथिल करता येऊ शकतात का याची चाचपणी या निमित्तानं करण्यात आली. या कार्यक्रमात सहभागी झालेल्या तीन हजार जणांची कार्यक्रमाआधी आणि नंतरही corona टेस्ट करण्यात आली. अशाच प्रकारचा आणखी एक कार्यक्रम पंधरा मेला एफ ए कप सॉकर फायनलसाठी देखील आयोजित करण्यात आलाय, ज्यामध्ये साधारणपणे एकवीस हजारांपेक्षा एक तृतीयांश लोक या अशाच प्रकारच्या कार्यक्रमात सहभागी होतील अशी शक्यता आहे. अर्जेंटिनाच्या अध्यक्षांनी एक महत्त्वाची घोषणा केली. ब्युनस आयर्समध्ये कोरोनाचे निर्बंध आणखी तीन महिने वाढवण्याची घोषणा त्यांनी केली. राजधानी आणि आजूबाजूच्या महानगरांच्या परिसरात आधीपासूनच जे निर्बंध लागू करण्यात आलेत, रात्रीच्या वेळीचा कर्फ्यू तर आहेच, परिस्थिती गंभीर आहे असं म्हणत त्यांनी एकवीस मे पर्यंत इकडचे निर्बंध कायम ठेवलेत. बांगलादेशमध्ये कोरोनाचा प्रसार वाढतो आणि त्यामुळे जीव गमावलेल्या रुग्णांच्या प्रियजनांनी शोक व्यक्त केला. आरोग्य अधिकाऱ्यांनीही शेजारच्या देश हे भारतातील विनाशकारी रुग्णवाढीनंतर बांगलादेशला संक्रमणात देखील वाढ होण्याची शक्यता इथे व्यक्त केली जाते. सिरम इन्स्टिट्यूटची लस बांगलादेश आणि नेपाळमध्ये निर्यात करण्यावर बंदी घालण्याचं भारत सरकारनं ठरवलं होतं आणि यामध्ये ढाकाला लस देण्यासाठी रशिया आणि चीनकडून आता मदत घ्यावी लागते.
जर्मनीमधल्या सगळ्यात मोठ्या विमानतळांपैकी एक असलेल्या एका कर्मचाऱ्यानं कोरोनावरची लस तिथे आता corona प्रतिबंधक लस देणं सुरू करण्यात आलंय. जर्मन सरकारनं सरसकट सर्वांना लस द्यायला सुरुवात केल्यानंतर फ्रँकफर्ट विमानतळ चालवणाऱ्या फ्रेपोर्ट एजन्सीनं एप्रिलच्या सुरुवातीला आपल्या कर्मचाऱ्यांना लस द्यायला सुरुवात केली आहे. सहाशे डोस या आठवड्यात या कंपनीला देण्यात आलेत. फायझर लस उत्पादन केंद्राला भेट दिल्यानंतर जर्मनच्या आरोग्य मंत्र्यांनी काही माहिती दिली आहे. जेम्स स्पॅहन यांनी म्हटलंय की आमच्या लसीकरण मोहिमेसाठी हा आठवडा चांगला होता, कारण बुधवारी एकाच दिवसात जर्मनीनं दहा लाखांहून अधिक जणांचं लसीकरण केलंय. बारा ते पंधरा वर्ष वयोगटातील मुलांना देखील या लसीकरण मोहिमेत समाविष्ट करण्याचे प्रयत्न सुरू असल्याचं त्यांनी म्हटलंय. मान्यता मिळाली तर आमच्या लसीकरण मोहिमेत आणखी फरक पडेल असंही ते म्हणाले. ब्रेक्झिट आणि कोरोनाचा मोठा वाढता जो प्रादुर्भाव आहे त्यामुळे ब्रिटनमध्ये मोठं संकट उभं ठाकलेलं आहे. लॉकडाऊन आणि प्रवासाच्या निर्बंधांमुळे एका वर्षानंतरही विविध ऑफिसेसचे टॉवर्स जिथे कार्यालय असतात मोठमोठी ते अजूनही रिकामेच आहेत. इथलं नाईट लाईफही बंद झालाय, पब आणि रेस्टॉरंट्सही बंद आहेत आणि आंतरराष्ट्रीय पर्यटकांना तर बंदी आहेच. त्यामुळे तीन लाख जणांनी आतापर्यंत नोकऱ्या गमावल्याचा अहवाल समोर आलाय. तुर्कस्तानची बातमी आहे. सुरक्षा दलानं शुक्रवारी मुख्य रस्त्यांवर गस्त वाढवली आणि इथे कडक लॉकडाऊन दरम्यान शहरांमध्ये प्रवेशद्वारांवर आता तपासणी चौक्या उभारण्यात आल्या आहेत. सरकारनं अर्थव्यवस्था पूर्णपणे ठप्प होऊ नये यासाठी काही क्षेत्रांना निर्बंधातून मुक्त ठेवण्याचा निर्णय घेतलाय. रहिवाशांना किराणा सामान खरेदी करण्याशिवाय किंवा अन्य आवश्यक कामांशिवाय कामांसाठी घरातून बाहेर पडायला आता मनाई करण्यात आली आहे. ब्राझीलचे राष्ट्राध्यक्ष जैर बोल्सोनारो यांच्या समर्थनार्थ हजारो नागरिकांनी असा मोर्चा काढला. corona परिस्थिती हाताळण्यात अपयशी ठरल्याचा ठपका त्यांच्यावर सातत्यानं ठेवला जातोय. तशी आंदोलनं ब्राझीलमध्ये होत आहेत. यावेळी बॅनर फडकवण्यात आले आणि घोषणाबाजी करण्यात आली. ब्राझीलमध्ये कोरोनामुळे आतापर्यंत चार लाख नागरिकांचा मृत्यू झालाय. बातमी बेल्जियममधली. corona प्रतिबंधक निर्बंधांच्या विरोधात हजारो नागरिक ब्रुसेल्स पार्कमध्ये एकत्र आले होते. यावेळी जमावाला पांगवण्यासाठी अश्रुधुराचा वापर करावा लागला. नागरिकांकडून सरकारनं लागू केलेल्या निर्बंधांचा आणि मास्क वापरणं आणि सोशल डिस्टन्सिंग पाळणं या नियमांचा विरोध करण्यात आला. इटलीतले समुद्रकिनारे शनिवारपासून खुले करण्यात आले. उबदार हवामान आणि पिकनिकला जाण्यासाठी इथले नागरिक या दिवसाची वाट पाहत होते. किनाऱ्यावर प्रवेश देण्यात आला असला तरी पाऊस आणि वादळी वाऱ्यानं नागरिकांचा मात्र चांगलाच हिरमोड झाला आणि ग्राहकांची वाट पाहणाऱ्या दुकानदारांचंही त्यामुळे नुकसान झालं. corona संकटामुळे कोसोवातले वृत्तपत्र समूहांनी ऑनलाईन माध्यमांचा स्वीकार केलाय. कोसोवा युरोपमधला पहिला देश आहे जिथे हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. वितरण कमी झालं आणि गेल्या वर्षी मार्चपर्यंत इथे पाच वर्तमानपत्र सुरू होती, पण आर्थिकदृष्ट्या वृत्तपत्रांची छपाई शक्य नसल्यानं हा निर्णय घेतल्याचं या वृत्तपत्र समूहांचं म्हणणं आहे.
जपानमध्ये रविवारी सहा हजार नवीन रुग्णांची नोंद झाली. त्यामुळे एकूण रुग्णसंख्या सहा लाख चार हजार आठशे पंच्याऐंशी वर पोहोचली. तेवीस दिवसात ही संख्या एक लाखानं वाढली आहे. दररोज होणाऱ्या चाचण्यांची संख्या वाढवण्याची मागणी होते. कोरोना स्थितीमुळे पंतप्रधान योशिहिदे सुगा यांनी आपत्कालीन परिस्थिती जाहीर केली आहे. टोकियो, ओसाका, क्योटो आणि ह्योगोमध्ये अकरा मे पासून नव्यानं निर्बंध लावले जातील. इटलीमध्ये संक्रमण वाढलंय. बेलाफर्निया वसाहतींमध्ये रेड झोन जाहीर करण्यात आला. इथे राहत असलेल्या ऐंशी जणांना कोरोना संसर्ग झाल्याचं उघड झाल्यानंतर हा निर्णय घेण्यात आला. सबोदिया भागामध्ये तीस हजार शीख बांधव राहतात. विविध फळभाज्यांच्या बागांमध्ये अंदाजे तीस हजार शीख का शीख बांधव काम करतात. खबरदारीचा उपाय म्हणून महापौर गियाडा गेरवासी यांनी शाळा पुन्हा ऑनलाईन करण्याचा निर्णय जाहीर केला आहे. इटलीमधल्या प्रसिद्ध पर्यटन स्थळांपैकी एक असलेल्या पिसा टॉवर पर्यटकांसाठी पुन्हा खुला करण्यात आलाय. कोरोना नियमांमुळे इथे टॉवर बंद करण्यात आला होता. इथे आल्यानंतर काढलेल्या तिकिटावर टॉवर ऑफ पिसा आणि परिसरातील आजूबाजूची संग्रहालय आणि स्मारकं देखील पाहता येणार आहेत. रशियामध्ये सगळ्यात आधी लसीकरणाला सुरुवात झाली खरी, पण नंतर मात्र लसीकरणाबद्दल इथे उदासीनता दिसून येते. मॉस्कोमध्ये तर शॉपिंग करतानाही लोकांना लस घेण्यासाठी विनंती करावी लागते. रशियातील नागरिक लसीकरणाबद्दल अत्यंत उदासीन दिसतात. त्यामुळे रशियातील कोट्यवधी जनतेचं लसीकरण करणं हे खूप मोठं आव्हान रशियातल्या आरोग्य प्रशासनापुढे उभं ठाकलंय. इटलीतल्या मिलानमध्ये इंटर मिलानचे चाहते एकत्र जमले होते. तिथल्या क्लबनं सेरे किताब जिंकल्याचं सेलिब्रेशन या चाहत्यांनी इथल्या प्रसिद्ध पिझ्झा देल ड्युमो इथे साजरं केलं. दोन हजार दहा नंतर या क्लबनं पहिल्यांदाच हा सन्मान पटकावलाय. त्यामुळे इतकं जोरदार सेलिब्रेशन करण्यात आलं, पण इथे सोशल डिस्टन्सिंगचं अजिबात पालन करण्यात आलं नाही. इस्रायलमध्ये धार्मिक कार्यक्रमादरम्यान झालेल्या चेंगराचेंगरीत मृत्यू पावलेल्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी प्रार्थना करत असल्याचं पोप फ्रान्सिस यांनी म्हटलंय. चेंगराचेंगरीत पंचेचाळीस जणांचा मृत्यू झाला होता. रविवारच्या संदेशात पोप यांनी या घटनेबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं. इस्रायलमधल्या जनतेसोबत माझ्या सहवेदना असल्याचं त्यांनी म्हटलंय. सेंट पीटर स्क्वेअरच्या जिथून ते नेहमीच संदेश देतात तिथून देण्यात आलेल्या संदेशामध्ये त्यांनी या भावना व्यक्त केल्या. ब्रिटनच्या लिव्हरपूलमध्ये हजारो संगीतप्रेमी हजर होते. मोठ्या संख्येनं लोकांसाठी असे कार्यक्रम आयोजित केले जाऊ शकतात कायची चाचपणी या दरम्यान करण्यात आली. पाच हजार स्थानिक नागरिकांसाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कोविड नाईन्टीनच्या टेस्टचा निगेटिव्ह रिपोर्ट दाखवणं इथे बंधनकारक करण्यात आलं होतं. कोलंबियाचे अध्यक्ष इव्हान ड्यूक यांनी देशातला तीव्र विरोध असणारा कायदा मागे घेतला. टॅक्सच्या विरोधात कोलंबियाच्या रस्त्यांवर निदर्शनं करण्यात आली होती. हिंसाचारही उफाळला होता. त्यामुळे तातडीनं हा टॅक्स मागे घेण्याचा निर्णय घेण्यात आला. लंडनमधल्या सात परराष्ट्र मंत्र्यांच्या गटाशी चर्चेआधी अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री अँटनी ब्लिंकन रविवारी ब्रिटनमध्ये दाखल झालेत. दोन दिवसांच्या दौऱ्यात सात राष्ट्रांच्या प्रमुखांबरोबर जगापुढच्या आगामी आव्हानांबद्दल चर्चा होणार असल्याचं कळतंय. प्रामुख्यानं कोरोनाचं जागतिक संकट, जगभरातील आर्थिक मंदी आणि पर्यावरण या विषयावर या देशाच्या प्रमुखांमध्ये चर्चा होईल.
अमेरिकेत सॅन डिएगोच्या समुद्रात बोट उलटून तीन जणांचा मृत्यू झाला तर चोवीस पेक्षा जास्त जण जखमी झाल्याचं कळतंय, ज्यांच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही बोट उलटली आणि तिचे अक्षरशः तुकडे झालेत. या बोटीतून मानवी तस्करी केली जात होती असा संशय व्यक्त होतोय. अमेरिकेच्या उपाध्यक्ष कमला हॅरिस यांनी त्यांच्या ओहायोमधल्या दौऱ्यादरम्यान सार्वजनिक वाहतुकीला प्रोत्साहन दिलं. वाहतूक क्षेत्रातले नेते आणि व्यावसायिकांची त्यांनी भेट घेऊन चर्चा केली. सहज उपलब्ध होणाऱ्या सार्वजनिक वाहतुकीमुळे कामगारांना त्यांच्या उद्योगधंद्याच्या ठिकाणी पोहोचायला सहज मदत होते, स्थानिक अर्थव्यवस्थेत वाढ होते, वेळेची बचत होते आणि पालकांना त्यांच्या मुलांसोबत जास्त वेळ घालवता येतो असं हॅरिस यांनी म्हटलंय. लॉस एंजलिस उपनगरातल्या एका मैदानावर मेक्सिकोच्या सीमेपलीकडून नव्यानं दाखल झालेल्या नागरिकांची मुलं इथे एकत्र जमली होती. तब्बल ही अडीचशे मुलं एकत्र आली होती. निर्वासितांच्या मुलांना वैद्यकीय कर्मचारी विविध प्रकारच्या सुविधा इथे उपलब्ध करून देत होते. इथे वैद्यकीय कर्मचाऱ्यांचा देखील समावेश होता. मुलांना प्रामुख्यानं अन्न, त्याचबरोबर सॉकर फील्ड्स आणि विविध प्रकारची खेळणी देण्यात आली. ही सगळी मुलं सात ते चौदा वर्ष वयोगटातली होती. विनापरवाना देशात शिरलेल्या नागरिकांच्या मुलांना त्यांच्या सध्याच्या तणावातून थोडा दिलासा देण्याचं काम वैद्यकीय कर्मचारी करतात. अमेरिकेत ह्युस्टन शहराच्या काही भागात सध्या घरोघरी जाऊन तपासणी केली जाते. अशाच एका अभियानादरम्यान तपासणी पथकाला एका छोट्या घरात नव्वदहून अधिक जण राहत असल्याचं आढळलं. हा मानवी तस्करीचा भाग असू शकतो असा संशय तपास यंत्रणांनी व्यक्त केलाय. सहाय्यक पोलीस प्रमुखांनी जी माहिती दिली त्यानुसार एका गुप्त माहितीद्वारे ही कारवाई करण्यात आली. एका छोट्याशा घरात हे सगळेजण खूप दाटीवाटीने राहत असल्याचं आढळलं. या सगळ्यांची कागदपत्र तपासणी जात होती. खबरदारीचा उपाय म्हणून सगळ्यांची कोरोना चाचणी देखील करण्यात येते. इस्रायलमध्ये धार्मिक कार्यक्रमादरम्यान झालेल्या चेंगराचेंगरीत पंचेचाळीस जणांचा मृत्यू झाला. यात लहान मुलांचा आणि तरुणांचाही समावेश होता. अमेरिकेच्या चार, कॅनडा आणि अर्जेंटिनाच्या एका नागरिकाचा समावेश होता. या दुर्घटनेमुळे इस्रायलमध्ये दुखवटा पाळण्यात आला. पंतप्रधान बेन्यामिन नेतन्याहू यांनी रविवारी राष्ट्रीय दुखवटा जाहीर केला. इस्रायल संसदेची इमारत आणि पंतप्रधानांच्या निवासस्थानावरील राष्ट्रध्वज अर्ध्यावर आणण्यात आला होता. जेरुसलेममध्ये देखील या चेंगराचेंगरीतल्या मृतांच्या कुटुंबियांसाठी धार्मिक स्थळ असलेल्या ओल्ड सिटीतल्या भिंतींवर एकता संदेश लिहिण्यात आला. तुमचा संदे-, तुमच्या दुःखामध्ये आम्ही सहभागी आहोत असा संदेश यावर लिहिण्यात आला. इस्रायलचा राष्ट्रध्वज आणि मेणबत्त्याही इथे लावण्यात आल्या होत्या. या चेंगराचेंगरीत न्यूजर्सीचा नागरिक डॅनियल मॉरिसचा मृत्यू झाला होता आणि त्याला निरोप देताना सगळेच जण इथे उपस्थित भावूक झाले होते. येशूआतल्या शाल्विन धार्मिक वसाहतीत तो इथे राहत होता. इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी शुक्रवारी रक्तदान केलं आहे. धार्मिक उत्साहात चेंगराचेंगरीत पंचेचाळीस जणांचा मृत्यू झाला आणि काही जण जखमी झाल्यानंतर त्यांनी रक्तदान करण्याचा निर्णय घेतला होता. या दुर्घटनेनंतर राष्ट्रीय शोक दुखवटा अर्थात व्यक्त करण्यात आला आणि त्यामुळेच इथे राष्ट्रीय दुखवटा देखील जाहीर करण्यात आला होता.
बातमी आहे स्पेनमधली. अग्निशमन दलानं समुद्र किनाऱ्यावर अडकलेल्या एका बैलाला वाचवलंय. बिस्केच्या खाडीवरच्या ला कार्नेरा बीचवर अडकलेल्या बैलाचं वजन आठशे किलोपेक्षा जास्त होतं असं कळतं आणि याला बाहेर काढण्याचा प्रयत्न केल्यानंतर शेवटी हेलिकॉप्टरच्या सहाय्यानं त्याला बाहेर काढण्यात आलं. अग्निशमन दलाच्या जवानांनी केलेल्या अथक प्रयत्नानंतर या महाकाय बैलाला सुखरूपपणे बाहेर काढता आलं. लिबियाच्या किनाऱ्यावरून बचाव पथकानं बेकायदेशीरपणे देशात घुसण्याचा प्रयत्न करणाऱ्या सुमारे सत्याहत्तर जणांना ताब्यात घेऊन त्यांची सुटका केली. एका छोट्याशा रबरी बोटीतून हे सगळेजण प्रवास करत होते. याआधी देखील बचाव पथकानं चव्वेचाळीस जणांची अशाच प्रकारे सुटका केली होती. आतापर्यंत एकूण एकशे वीस पेक्षा जास्त नागरिकांना तटरक्षक दलाच्या जवानांनी वाचवलं. इटलीच्या गृहमंत्रालयाच्या वतीनं जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार सध्या सुरू असलेल्या वर्षात सुमारे नऊ हजारपेक्षा जास्त नागरिकांनी समुद्रमार्गे इटलीत असा प्रवेश केला. पोर्तुगलमधली बातमी आहे. पैवा नदीवर जगातला सर्वात मोठा पादचारी पूल बांधण्यात आला. हा पूल आहे जवळपास पाचशे सोळा मीटर लांब आणि एकशे पंच्याहत्तर मीटर उंचीवर आहे. स्थानिक रहिवाशांसाठी या पुलाचं नुकतंच उद्घाटन करण्यात आलंय. एका वेळी या पुलावरून शंभर जणांना जाता येऊ शकेल. या पुलाच्या आजूबाजूच्या परिसरात निसर्गानं दिलेले धबधबे आणि अप्रतिम असं निसर्ग सौंदर्य निसर्ग सौंदर्य निहाळता येईल. पर्यटकांच्या आवडीचा हा सगळा परिसर आहे. बातमी अमेरिकेतली. राष्ट्रपती जो बायडन एकेकाळी नियमितपणे ट्रॅम ट्रकनं प्रवास करत होते. देशातल्या रेल्वेच्या पद्धतीमध्ये सिस्टीममध्ये पन्नास वर्ष सेवा साजरी केल्याच्या निमित्ताने एका कार्यक्रमात नुकतेच बायडन सहभागी झाले. अमेरिकन सिनेटचा सदस्य म्हणून निवडून येण्याआधी त्यांनी अनेकदा ट्रामनं प्रवास केलाय. या कार्यक्रमात सहभागी होताना बायडन यांनी त्यांच्या तारुण्यातल्या ट्रामनं प्रवास करतानाच्या काही आठवणीही सांगितल्या. सात अठ्ठावीसची गाडी पकडण्यासाठी केलेली धावपळ आपण विसरू शकत नाही असंही यावेळी जो बायडन म्हणाले. प्रवास करताना काही वेळा झोप लागल्यानं स्टेशनही चुकलं होतं असा किस्सा देखील त्यांनी यावेळी सांगितला. First lady doctor Jill Biden Arbor डेचा एक भाग म्हणून व्हाईट हाऊसच्या लॉनवर वृक्षारोपण कार्यक्रमात सहभागी झाल्या होत्या. दरवर्षी देशभरातील विविध समुदाय वृक्षारोपण कार्यक्रमाला एकत्रित येऊन आर्बर डे साजरा करतात. हा प्रामुख्यानं स्वच्छ हवा आणि पाण्याचं संरक्षण आणि संवर्धनासाठी हा दिवस साजरा केला जातो. वन्यजीवनाचं नैसर्गिक अधिवासात संरक्षण करणं आणि वृक्षांची लागवड करून त्यांचं पालनपोषण करणं यासाठी हा आर्बर डे साजरा होत असतो. कोलंबियाचे राष्ट्राध्यक्ष ड्युके यांच्या कर सुधारणा निर्णया निर्णयानंतर कोलंबियाची राजधानी बोगोटामध्ये आंदोलन करण्यात आलं. जमावावर पोलिसांनी अश्रुधुराचाही मारा केला होता. शेकडो नागरिकांचं आंदोलन काही प्रमाणात कमी होऊ शकलं, यामुळे अनेक आंदोलक आणि पोलीसही आज जखमी झाले. पुढची बातमी इटलीमधले एकत्र जमणाऱ्या इटलीमध्ये बंदी असूनही मेडे रॅलीमध्ये सामील झालेले उत्तर शहर ट्युरिनमधले आंदोलक आणि पोलिसांमध्ये यावेळी चकमक झाल्याचं कळत आहे.
बातमी आहे जर्मनीमधली. वंशभेदाच्या विरोधात आंदोलकांनी शनिवारी बर्लिनमध्ये मोर्चा काढला होता. corona प्रतिबंधक नियम इथे सध्या लादण्यात आलेत आणि त्याचा निषेध करत देशभरात असे मोर्चे काढण्यात आले. आणि यानंतर एक ब्रेक घेऊन आपण परत भेटणार आहोत. पहा फक्त News18 Lokmat. ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आता पुढची बातमी आपण बघणार आहोत. अमेरिकेतले उत्तर कॅरोलिनामध्ये झालेल्या गोळीबाराच्या घटनेदरम्यान ठार झालेल्या दोन नागरिकांपैकी एका व्यक्तीची अंत्ययात्रा काढण्यात आली होती. अग्निशमन दलानं ओव्हरपासवर रांगेत उभं राहून इथे मृतांना अशी श्रद्धांजली वाहिली. काही नागरिकांनी यावेळी अमेरिकेचे झेंडे देखील यावेळी दाखवले आणि आपला शोक व्यक्त केला. मृतांमध्ये काउंटी शेरीफच्या ऑफिसचे एस जी टी क्रिस वॉर्ड आणि त्यांच्या कार्यालयातील सहकाऱ्यांचा देखील मृतांमध्ये समावेश होता. कौटुंबिक भांडणातून हा प्रकार झाला असावा असा पोलिसांनी संशय व्यक्त केला होता. अमेरिकेतली ही आपण कॅरोलिनामधली बातमी बघतोय. युरोपियन काउन्सिलचे अध्यक्ष चार्ल्स मिशेल यांनी अँगोला इथे अध्यक्ष लोरेन्को यांच्याशी चर्चा केली. युरोपियन युनियनच्या मते या भेटीनंतर युरोपियन युनियन आणि आफ्रिका यांच्यातील विविध विषयांचे संबंध आणखी मजबूत करण्याच्या दृष्टीनं चर्चा झाली. देशाच्या सुरक्षेच्या प्रश्नांचा आणि कोरोनाची लस लवकरात लवकर अधिकाधिक नागरिकांना उपलब्ध करून देण्याबद्दल या दोन्ही देशांमध्ये एकमत झालं. माजी रियालिटी टीव्ही स्टार जोश डुगरवर चाइल्ड पोर्नोग्राफीचा आरोप करण्यात आला आणि त्याच्याकडे काही सामग्री आहे ज्यामध्ये बारा वर्षांखालील मुलांवरचं लैंगिक अत्याचाराचं वर्णन करण्यात आलं होतं. युएस मार्शल्सनी त्याला अटक केल्याच्या दुसऱ्याच दिवशी हा दोषारोप स्पष्ट झाला होता. मॉर्गन नेव्हिले दिग्दर्शित रोडरनर या चित्रपट फोकस फीचर्सनं रिलीज करत असल्याचं जाहीर केले. येत्या जुलै महिन्यात हा सिनेमा विविध सिनेमागृहांमध्ये प्रदर्शित होईल. प्रिन्स फिलिप यांच्या निधनानंतरचा पंधरा दिवसांचा दुखवटा संपल्यानंतर राणी एलिझाबेथ द्वितीय प्रथमच व्हिडिओ मीटिंगमध्ये सहभागी झाल्या होत्या. आयव्हरी कोस्ट आणि लॅटवियामधल्या नवीन राजदूतांच्या नियुक्तीला अधिकृतपणे त्यांनी या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे मान्यता दिली. यावेळी त्या विंडसर कॅसलमधून सहभागी झाल्या, तर बकिंगहॅम पॅलेसमधून हे राजदूत सहभागी झाले होते. Duke and Duchess of Cambridge अर्थात प्रिन्स विल्यम आणि केट मिडल्टन यांच्या लग्नाचा दहावा वाढदिवसानिमित्तानं त्यांचे दोन फोटो प्रसिद्ध करण्यात आले. लंडनमधल्या केन्सिंग्टन पॅलेसमध्ये फोटो काढण्यात आले होते. त्याआधी हे दोघं देखील डरहम काउंटीमध्ये वॅफल प्रोजेक्टला भेट देण्यासाठी गेले होते. दिव्यांग मुलांसोबत शिक्षण आणि मदत करण्याच्या त्यांना हेतूनं हा प्रोजेक्ट राबवला जातो. या दोघांनी यावेळी इथल्या मुलांशी देखील संवाद साधला.
इजिप्शियन पुरातत्व शास्त्रज्ञांनी इथल्या नाईल डेल्टा प्रांतामध्ये एका पुरातन जागेवर एकशे दहा दफनस्थळ सापडल्याचं म्हटलंय. पर्यटन पर्यटन आणि पुरातन वास्तू मंत्रालयानं ही माहिती दिली. हायकसॉसच्या सेमेटिक तिथल्या शास्त्रज्ञांनी प्राचीन इजिप्तमधल्या जेव्हा त्यांची सत्ता होती तेव्हा प्राचीन काळातील सदतीस थडगे तिथे होते आणि ज्यांना द्वितीय म्हणजे एका मोठा काळ ज्याची इतिहासात नोंद आहे आणि या ठिकाणी पुरातत्व शास्त्रज्ञांना काही नागरिकांचे अवशेष देखील मिळाले आहेत अशी माहिती यातून देण्यात आली. याबरोबरच काही उपकरण आणि वस्तू देखील आढळल्या आहेत. स्पेसएक्स कॅप्सूलद्वारे चार अंतराळवीर काल पहाटे पृथ्वीवर सुखरूप परतले. पनामा शहराच्या किनाऱ्यावरच्या वाळवंटात ड्रॅगन कॅप्सूलद्वारे पहाटे तीन वाजता हे अंतराळवीर उतरले. स्पेसएक्स कंपनीकडून उतरण करण्यात आलेलं हे अंतराळवीरांसाठीचं दुसरं उड्डाण होतं. स्पेसएक्स मिशन कंट्रोल रूमनं यावेळी अंतराळवीरांचं जोरदार स्वागत केलं. त्याआधी चार अंतराळवीरांना घेऊन जाणारे स्पेसएक्स कॅप्सूल शनिवारी रात्री उशिरा आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानाकून स्थानकातून जेव्हा रवाना झालं तेव्हाची ही दृश्य सध्या आपण बघतो आहोत. जेव्हा ही विलग होत होती कॅप्सूल तेव्हाची ही दृश्य आहेत आणि अंतराळवीर कशा रीतीनं तयारी करत होते तेव्हाची ही दृश्य आहेत. एकोणीसशे अडुसष्टमध्ये अपोलोचा अंतराळवीर चंद्रावरून परत आल्यापासून अमेरिकेचा हा पहिला स्प्लॅशडाऊन होता. रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन आणि मॉस्कोचे नगराध्यक्ष सेर्गे सोर्बियान यांनी मॉस्कोच्या क्राइस्ट the saviour cathedral इथे पारंपरिक ऑर्थोडॉक्स ईस्टर सेवेला ते उपस्थित होते. या ऑर्थोडॉक्स ईस्टरमध्ये हा सर्वात लोकप्रिय धार्मिक सण मानला जातो. ग्रीसमध्ये देखील पुरातन चर्चमध्ये नागरिकांनी इथे दर्शनासाठी रांग लागली होती. ईस्टरच्या सगळ्या सुट्टीच्या कालावधीमध्ये इथे corona निर्बंध तर कायम आहेतच आणि लवकरच ग्रीसमध्ये corona नियंत्रणासाठी घातलेले जे निर्बंध आहेत ते हळूहळू शिथिल केले जात आहेत. जगभरात अशा काही घटना घडतात ज्यावर विश्वास ठेवणं कठीण जातं. अशा घटना अनेक काळापर्यंत एक रहस्य म्हणूनच कायम राहतात. काही घटनांचा उलगडाही होत नाही. दोन हजार सोळामध्ये इजिप्तमध्ये अशीच एक रहस्यमय घटना घडली ज्याबद्दल अजूनही कोणाला माहिती मिळू शकली नाही. एक विमान लँडिंगच्या केवळ वीस मिनिटांआधी आकाशातून गायब झाला होता. इजिप्त एअरलाइन्सचं विमान एअरबस थ्री ट्वेंटीनं जगातल्या सर्वात आधुनिक विमानतळावर मिस्रच्या कायरो एअरपोर्टसाठी उड्डाण केलं होतं आणि विमानात एकूण सहासष्ट प्रवासी होते. पण लँडिंगच्या केवळ वीस मिनिटं आधी हे विमान आकाशातून गायब झालं होतं. या रहस्यमय घटनेबद्दल अजूनही कोणालाच माहिती कळू शकली नाही. इस्टोनिया आणि रशियाच्या सीमेवर एक अनोखा संगीत कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. इथल्या गिटारिस्ट आणि रशियातील सेक्सोफोन वाजवणाऱ्या कलाकारांनी नारवा नदीच्या किनाऱ्यांवर दोन वेगवेगळ्या किल्ल्यांमधल्या आपल्या कलाकृती सादर केल्या. आंतरराष्ट्रीय जाझ डे या निमित्तानं इथे असा साजरा झाला. दोन्ही देशांमध्ये असलेलं तणावाचं वातावरण आणि कोरोनाचं संकट असताना देखील हा कार्यक्रम सादर झाला आहे. विशेष कलेला राजकीय वादाचा अडसर नसतो हे दाखवण्यासाठीच हा कार्यक्रम केल्याचं या कलाकारांचं म्हणणं होतं.
चीननं आपल्या पहिल्या अवकाश स्थानकाच्या कोर मॉड्यूलचं यशस्वी प्रक्षेपण केलेलं आहे. इथे यशस्वी झालाय. हा अनुभव आंतरराष्ट्रीय अंतराळ सहकार्याला बळकटी देणारा असेल. या प्रक्षेपणानंतर अशा प्रतिक्रिया त्यांना मिळत आहेत. गेल्या आठवड्यात दक्षिण पश्चिम चीनच्या सिचुआन प्रांताच्या एका राष्ट्रीय उद्यानामध्ये दुर्मिळ सोनेरी तोंड असलेल्या वीस पेक्षा जास्त माकडांचा समूह दिसून आला. जायंट पांडा नॅशनल पार्क सिस्टीमच्या डोंगराळ भागात नियमित गस्त घालत असलेल्या वन कर्मचाऱ्यांना माकडांची टोळी दिसली. पंचवीसशे फूट उंचावर असलेलं एक अभयारण्य पांडांसाठी खरं तर प्रसिद्ध मानलं जातं. इथे कर्मचारी नेहमीप्रमाणे पांडा आणि विविध प्रकारच्या प्राण्यांसाठी अन्न आणि पाणी पुरवण्याचं काम करत असतात, तेव्हा त्यांना ही माकडं आढळलेली आहेत. जगभरातल्या या सगळ्या बातम्यांचा आढावा घेतल्यानंतर या बुलेटिनमध्ये आता आपण इथेच थांबतो आहोत. पण जाताना एक महत्त्वाची आठवण, मास्क वापरा, सुरक्षित राहा. पहा फक्त News eighteen Lokmat.